सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन आयोजित आणि डॅनिश केक पुरस्कृत स्वर्गीय किरण पवार चषक एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेअंतर्गत रविवारी झालेल्या उपांत्य सामन्यात के पी क्रिकेट अकॅडमीनं मॉडेल क्रिकेट अकॅडमीचा पराभव करून अंतिम फेरीत दिमाखात प्रवेश केला. के पी क्रिकेट अकॅडमी विरुद्ध मॉडेल क्रिकेट अकॅडमी यांच्यात झालेल्या या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय के पी क्रिकेट अकॅडमीचा कर्णधार यश मंगरुळे यानं घेतला. आपल्या कर्णधाराचा निर्णय सार्थक ठरवत के पी क्रिकेट अकॅडमीकडून डावखुरा गोलंदाज जयंत मित्रगोत्री यानं अत्यंत कंजूष गोलंदाजी केली. त्यानं आठ षटकात तीन निर्धाव षटकं टाकत केवळ तेरा धावा देऊन पाच बळी मिळवले. त्यांना साथ देताना कर्णधार यश मंगरुळे तीन बळी आणि मयांक पात्रेनं दोन बळी घेतले. मॉडेलकडून फलंदाजी करताना ओंकार शेळके वीस, चांद शेख सतरा, संस्कार गवळी यानं सतरा धावा करून एकूण सत्तावीस षटकात सर्व बाद एकशे सहा धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या के पी क्रिकेट अकॅडमीनं उत्कृष्ट फलंदाजीचं प्रदर्शन केलं. यात ओम चव्हाण यानं कडक फलंदाजी करत चव्वेचाळीस चेंडूत आठ चौकारांसह त्रेपन्न धावा काढल्या, तर आदित्य बंडगर यानं पाच चौकारांसह बत्तीस चेंडूत तेवीस धावा काढून केवळ सतराव्या षटकात एकशे सात धावा करत आपल्या संघाला विजयी केलं. या सामन्यातील सामनावीराचा पुरस्कार पाच बळी घेणाऱ्या जयंत मित्रगोत्री याला देण्यात आला. अंतिम सामना के पी क्रिकेट अकॅडमी विरुद्ध भंडारी क्रिकेट अकॅडमी यांच्यात भंडारी क्रिकेट ग्राउंडवर सोमवारी होणार आहे.